नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मराठीची वज्रमूठ आता कोणीही तोडू शकत नाही असा इशाराच sanjayraut यांनी दिलेला आहे. sanjayraut पत्रकारांशी बोलत होते तेव्हा दोन गोष्टी फार महत्त्वाचे बोलल्या गेलेल्या आहेत आणि त्यावरच मी आजचा हा व्हिडिओ करतोय. एक म्हणजे काल जो आपण एक व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी असं तुम्हाला सांगितलं की राज ठाकरेंनी अगदी निसंदिग्ध शब्दामध्ये आणि अगदी स्पष्ट संकेत युतीच्या संदर्भात दिलेले आहेत. अगदी त्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशीच sanjayrautांनी पत्रकारांशी बोलताना थेट हे सांगून टाकलेलं आहे की मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथे आम्ही युती करतो आहोत. म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे गट युती करतायत, इतकं स्पष्टपणाने sanjayrautांनी सांगून टाकलेलं आहे. आता मुद्दा हा येतो, तुम्हाला वाटेल की या दोघांनी तर घोषणा केलेली नाही आहे, परंतु एक लक्षात घ्या की sanjayraut हे शिवसेनेचे खासदार आहेत, उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळचे नेते आहेत, किंवा sanjayraut जेव्हा बोलतात तेव्हा एक प्रकारे उद्धव ठाकरेंच्या मनातली गोष्टच ते सांगत असतात असं आत्तापर्यंत तरी चित्र आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे sanjayraut यांनी जी काही ही घोषणा केलेली आहे ही घोषणा तितकीच महत्त्वाची आहे. आता या बाबतीमध्ये राज ठाकरेंचं त्यांनी मत घेतलेलं आहे का किंवा राज ठाकरेंना या बाबतीमध्ये काय वाटतंय हे सगळं पुढे उलगडणार आहेच आहे किंवा त्यावर राज ठाकरे भाष्य करतीलच. परंतु sanjayrautांनी हे सांगून खूप मोठी खळबळ उडवून दिलेली आहे. आता दुसरं विधान जे sanjayrautांनी केलेलं आहे, sanjayraut असं म्हणालेले आहेत, म्हणजे या घोषणेनंतर ते असं म्हणालेले आहेत की मराठीची वज्रमूठ आता कोणीही तोडू शकत नाही. एक लक्षात घ्या, हे फक्त विधान म्हणून आपल्याला बघून चालणार नाही. या विधानाच्या मागे खूप मोठा अर्थ आहे आणि ही घोषणा झाल्यानंतरच त्यांनी हे विधान का केलं असा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. तर एक लक्षात घ्या, मराठीची वज्रमूठ आपण कोणीच तोडू शकत नाही हे जेव्हा sanjayraut म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही आता राजकीय युती म्हणून एकत्र येत आहेत. एकत्र येत असताना एकतर याआधीही प्रयत्न झालेले आहेत की या दोघांनी एकत्र येऊ नये. या पुढच्या काळातही युती झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रयत्न होणार आहेत की मराठी मतं जी आहेत ही मराठी मतं अधिकाधिक राज आणि उद्धव यांच्याकडे वळू नयेत. यासाठीच संजय राऊतांनी हे विधान केलंय की आता मराठीची वज्रमूठ कोणीही तोडू शकणार नाही. आता या सगळ्याची पार्श्वभूमी आपल्याला समजून घेतली पाहिजे. जेव्हा sanjayraut Mumbai व्यतिरिक्त ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर याचा देखील उल्लेख करतात. आतापर्यंत आपण या दृष्टीनं बघत होतो की मुंबईमध्ये जर का राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा काय परिणाम होणार आहे. पण मुंबईच्या बाहेर सुद्धा राज आणि उद्धव एकत्र जर येत असतील तर मग त्याचा परिणाम खरंच काय होईल, त्यानंतर याचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल का किंवा राज ठाकरेंना तो कितपत होईल आणि खरंच या सगळ्या जागेंवर युती होईल का, असा प्रश्न आहे आणि तोच आपण सविस्तर पद्धतीने बघण्याचा प्रयत्न करूयात. मुंबईचा विचार केलात तर एक लक्षात घ्या, एक स्ट्रॅटेजी ही भाजपकडून आखली जातीये. ती अशी आखली जातीये, जेव्हापासून भाजपला हे कळलंय की आता हे दोन भाऊ युती करताय, हे का कळलं तर आत्ताच्या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये दोन भावांनी युती केलेली आहे. यावरूनच हे संकेत मिळत आहेत की आता BMC म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोन भाऊ नक्की युती करणार. जर हे युती करतायत तर भाजपनी जी आत्तापर्यंत त्यांची एक स्ट्रॅटेजी आहे, तुम्हाला आठवत असेल तर आत्तापर्यंत भाजप असं म्हणत होतं की आम्ही महायुती म्हणून लढवू, पण आता आपल्याला अंतर्गत सूत्रांकडनं अशी माहिती मिळते आहे की भाजप हा प्रयत्न करेल की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला ती स्वतंत्र लढवायला सांगेल. आता का आणि याचे फायदे काय होऊ शकतात, काय भाजप यातनं बघतोय. एक गोष्ट आहे की राज उद्धव एकत्र येण्याने जो मराठीचा मतदार आहे हा बट ऑब्वियस, ज्याला एक आपण म्हणतो भावनिकरित्या या दोघांकडे वळणार आहे. त्यामुळे त्याला रोख लावायचा असेल तर आपल्याला एकनाथ शिंदेंना स्वतंत्र उतरवावं लागेल, हे भाजपच जाणतो.
त्यातलं गणित असं आहे की आज शेवटी मराठीचा टक्का किती आहे मुंबईमध्ये, तर 35 ते 38%. आता इथं एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, 35 ते 38%, अगदी आपण धरून चालूयात 38% मतदार मराठी आहे. 38च्या 38% हे दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हणून तो जाईल का, तर निश्चित नाही. म्हणजे आत्तापर्यंतचा अगदी 2012 2017चा जर आपण विचार केला, या सगळ्याचा विचार केला तर असं उदाहरणादाखल आपण बघूयात की 10 जर मराठी माणसं असतील, हे दोन भाऊ जर एकत्र आले तर 6 मराठी मतदार हे या दोघांकडे वळतील, पण 4 मतदार आहेत हे भाजप शिंदे गट याकडे वळेल. पण याच्या नेमकं उलट जर तुम्ही लक्ष घातलं किंवा लक्षात घेतलं तर एक गोष्ट कळेल की अमराठी जे मतदार आहेत, समजा अमराठी 10 मतदार घेतले तर त्यातले 9 मतदार हे भाजपकडे वळतात. हे आत्तापर्यंतचं गणित आपण बघितलेलं आहे या दोन्ही मागच्या निवडणुकांमधनं. आणि एकच मतदार आहे जो एक मराठी माणसासाठी म्हणून वळेल किंवा राज उद्धवसाठी वळेल. हे गणित आपल्याला नीट लक्षात घेतलं पाहिजे. यामुळे काय होईल की राज उद्धव जरी एकत्र आले, एक आपण ज्याला म्हणतो सहानुभूती म्हणून काही मतं वळाली, शेवटी भाजपची एक मराठीची वोट बँक आहे, काँग्रेसकडे सुद्धा काही मराठी मतं आहेत आणि तसंच शिवसेना शिंदे गट हा पूर्ण शिवसेनेतनं फुटून बाहेर पडलेला एक गट आहे. त्यांनी विधानसभेला आपला करिश्मा दाखवलेला आहे, त्यांनी लोकसभेमध्ये आपले 8 खासदार निवडून आणलेले आहेत. हे एक बळ त्यांच्याकडे आहे. आणि जवळपास असं म्हटलं जात आहे की 122 123 नगरसेवक हे आत्ता एकनाथ शिंदेंच्या बरोबर आहेत. आता त्यातले जवळपास 72-74 नगरसेवक, आजी माजी नगरसेवक हे उद्धव ठाकरे गटातनं फोडून एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. आता एक लक्षात घ्या, हे सगळे नगरसेवक काही निवडून येतील असं जरी आपण मानलं नाही तरीही काही नगरसेवकांचे आपले मतदारसंघ, आपले प्रभाग हे स्ट्रॉंग आहेत, तर ते निवडून येण्याची एक शंका आपल्याला इथे ठेवावी लागते, एक शक्यता ठेवावी लागते. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे हेही मराठी आहेत, शिवसेना नाव आहे, धनुष्यबाण आत्ता त्यांच्याकडे आहे, शिवसेना नाव त्यांच्याकडे आहे, याचा एक प्रभाव हा मुंबईमध्ये शिवसेनेला पडणार आहे, त्याचा फायदा मिळणार आहे. याशिवाय त्यांचे आमदार 52 आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत, 8 खासदार आहेत. यांचं जरी आपण एक वजन गृहीत धरलं तरी काही मतदार हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे वळणार आहेत. म्हणजे शेवटी मराठी मतदारांकडनं तुम्ही किती विभाग पडतायत हे बघा. म्हणजे मराठी माणूस किती विभागला जाणार आहे, तो एकनाथ शिंदेकडे विभागला जाणार आहे, तो राज ठाकरे उद्धव ठाकरेंकडे विभागला जाणार आहे, तो काँग्रेसकडे थोडा बहुत विभागला जाणार आहे आणि तो भाजपाकडेही विभागला जाणार आहे. मग असं चित्र जेव्हा आहे तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना त्याचा पूर्ण बेनिफिट मिळेल का, तर ती शक्यता कमी राहते. म्हणून याच्या पुढच्या काळामध्ये आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मुंबईतला जो मराठी माणूस आहे त्याला जास्तीत जास्त आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी एक स्ट्रॅटर्जी आखावी लागणार आहे. त्यात पुन्हा राज ठाकरेंचं वक्तृत्व आपल्याला माहिती आहे, राज ठाकरे किती प्रभावीपणे भाजपवर आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर ते जितके जोरदार हल्ले चढवतील तितका फायदा मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाला मिळणार आहे. त्यामुळे पुढच्या काळातली रणनीती ते कसे आखतात याच्यावर बरचसं अवलंबून राहणार आहे. दुसरा आव्हानाचा मुद्दा हा समोर येतो तो म्हणजे अमराठी. आता एक लक्षात घ्या की राज ठाकरे यांनी अनेकदा अमराठी किंवा हिंदी भाषिकांच्या विरोधामध्ये केलेली आंदोलनं, मुंबईमध्ये हे सगळे उत्तरेकडचे लोंढे येतात अशा पद्धतीची केलेली विधानं किंवा हिंदी भाषिकांना केलेली मारहाण, यामुळे उद्धव ठाकरेंकडे जो एक हिंदी भाषिक जर मतदार आहे तर त्या मतदाराला सांभाळण्याची कसरत ही उद्धव ठाकरेंना जर राज ठाकरेंना आपण सोबत घेतलं तर ती उद्धव ठाकरेंना करावी लागणार आहे. आपला अमराठी वोटर कसा शाबूत राहील हे उद्धव ठाकरेंना बघावं लागणार आहे. त्यामुळे ती एक मोठी कसरत या युतीमुळे उद्धव ठाकरेंच्यासाठी आहे आणि अमराठी मतदार जो त्यांचा कायमस्वरूपी आहे तो सांभाळणं ही तारेवरची कसरत असणार आहे. तिसरं आव्हान एक लक्षात घ्या, भाजप विरोध किंवा मोदी विरोध म्हणून जो एक मुस्लिम मतदार आज शिवसेनेकडे वळालेला आहे किंवा महाविकास आघाडी म्हणून जेव्हा शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र होते तेव्हा मोदी विरोध म्हणून जो मुस्लिम मतदार शिवसेनेला अधिक मतदान करत होता त्या मुस्लिम मतदारालाही सांभाळण्याचं कौशल्य उद्धव ठाकरेंना दाखवायचं आहे. याच्यासमोर आता दोन अडचणी आहेत. एक अडचण आहे, या वेळेला काँग्रेस उद्धव ठाकरेंच्या बरोबर युतीत आघाडीमध्ये येईल का, तर शक्यता खूप कमी आहे. आत्ताच उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते आणि त्यांनी राहुल गांधींना या शब्दात सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये आपण आहोतच किंवा महाविकास आघाडी तुटलेली नाही आहे, पण या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही राज ठाकरेंबरोबर युती करतो आहोत, हे त्यांनी याची कल्पना त्यांनी राहुल गांधींना अगदी स्पष्टपणाने दिलेली आहे. आता राहुल गांधी किंवा काँग्रेस पक्ष त्यामुळे शिवसेनेबरोबर येईल का याची शक्यता कमी आहे, कारण एकतर आता बिहारच्या निवडणुका आहेत, त्यामुळे राज ठाकरेंच्या बरोबर म्हणजे उद्धव ठाकरे आता राज ठाकरेंबरोबर असल्यामुळे काँग्रेस येईल याची शक्यता कमी आहे, कारण त्याचा फटका त्यांना बिहारमध्ये बसू शकतो. आत्ता बिहारची स्थिती अशी आहे की आत्ता बिहारमध्ये NDA जो आहे किंवा मोदीची जी लाट आहे ती मागे पडलेली आहे. नितीश कुमार जे आहेत हे काय निर्णय घेतील याची आत्ता शाश्वती नाही आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या आशा किंवा काँग्रेसच्या आशा या आता बिहारमध्ये पल्लवित झालेल्या आहेत. असं असताना, असं चांगलं चित्र असताना राहुल गांधी आत्ता राज ठाकरेंना जवळ करतील अशी शक्यता कमी आहे. जर ती कमी आहे तर मग महाराष्ट्रातला जो किंवा मुंबईतला जो मुस्लिम मतदार आहे तो टिकवून ठेवणं, तो आपल्याकडे ठेवणं याची कसरत पुन्हा उद्धव ठाकरेंना करावी लागणार आहे. जर काँग्रेस स्वतंत्र लढली किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढले किंवा ती स्वतंत्र लढली तरी काँग्रेसचा पारंपरिक मतदार कोण राहिलेला आहे तर तो म्हणजे मुस्लिम मतदार. त्यामुळे मुस्लिम मतदार आत्ता जर का उद्धव ठाकरेंकडे वळाला तर कायमस्वरूपी काँग्रेसकडनं मुस्लिम मतदार वळाला असं चित्र निर्माण होईल. त्यामुळे काँग्रेससुद्धा या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेच्या कसून प्रयत्न करेल की आपला मतदार हा आपल्याकडे शाबूत राहिला पाहिजे. त्यामुळे या सगळ्यातनं उद्धव ठाकरेंना आपलं जे स्किल आहे, जे एक उद्धव ठाकरेंकडे एक मॅनेजमेंट स्किल आहे, उद्धव ठाकरेंकडे उमेदवार निवडून आणण्याचं एक स्किल आहे, ते त्यांना अधिकाधिक टोकदार करावं लागणार आहे.
ही स्थिती आपण मुंबईतली बघितली. ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी जरी आपण बघितलं, या ठिकाणी मराठी मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे. पण एक लक्षात घ्या, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचं प्राबल्य हे खूप मोठं आहे. ठाण्यामध्ये तितका मनसे आता प्रभावित राहिलेला नाही आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, पण त्याचा प्रभाव हा एकनाथ शिंदेंनी कमी केलेला आहे. त्यामुळे आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर जर सगळ्यात मोठं आव्हान असेल तर ते ठाण्याचं आहे. कारण ठाण्यावर आत्ता तरी जो पगडा आहे तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा आहे. त्यामुळे ठाणे, कल्याण, डोंबिवली या बाबतीमध्ये खूप जोर लावून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना प्रयत्न करावे लागणार आहेत. आता एक गोष्ट बोलली जाते की हे झालं मुंबई आणि मुंबई उपनगरांच्या बाबतची भाग, पण मग पुण्यातलं चित्र काय आहे, नाशिकमधलं चित्र काय आहे, संभाजीनगरमधलं चित्र काय आहे, हे जर आपण विचार केला तर या भागामध्ये 70% मराठी मतदार आहे. पण 70% मराठी मतदार असला तरी पुन्हा तेच आपल्याला गणित मांडावं लागेल की या मतदाराला स्वतःकडे आकृष्ट करण्यासाठी राज आणि उद्धव यांना काही स्ट्रॅटेजिक प्लॅन करावे लागतील. पुण्यासाठी वेगळा प्लॅन करावा लागेल. पुणेकरांना नेमक्या काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत, त्याच्यावर बोट ठेवून सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये एक प्लॅन आखावा लागेल. तीच गोष्ट आहे नाशिकमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये आत्तापर्यंत खान का बाण या पद्धतीने निवडणुका झालेल्या आहेत की ज्याचा फायदा अखंड शिवसेनेला झालेला आहे. पण आता ती स्थिती राहिलेली नाही. आणि असं म्हटलं जातं की जसं उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीकडे वळाले त्याचा फटका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संभाजीनगरमधनं बसलेला आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये सुद्धा किंवा मराठवाड्यामध्ये सुद्धा खूप ताकद लावून उद्धव ठाकरेंना काम करावं लागणार आहे. म्हणजे इतक्या सहज जरी एक दोन भाऊ एकत्र येत आहेत याची जरी एक लाट असली, एक भावनिक लाट असली, तरीही सगळा मराठी मतदार हा वळणारच आहे याची खात्री आत्ता देता येत नाही. कारण याच्यामध्ये भाजपनी जे हिंदुत्वाचं देखील कार्ड खेळलेलं आहे ते देखील महत्त्वाचं आहे आणि हिंदुत्वामध्ये मराठी हिंदूसुद्धा आहेत. त्यामुळे सगळेच मराठी हे दोन भावांकडे एक भावनिकता म्हणून वळतील, सहानुभूती म्हणून वळतील असं चित्र नाही आहे. आणि म्हणून मुंबईचा विचार केला तर मुंबई काटे की टक्कर होईल, पण राज आणि उद्धव यांना बेनिफिट जास्त मिळताना आपल्याला बघायला मिळतोय. पण ती स्थिती मुंबई उपनगर किंवा पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहीलच असं सांगता येणार नाही. तिकडे दोघांनाही आपली जी स्किल्स आहेत, म्हणजे आता राज ठाकरेंकडे वक्तृत्व आहे, राज ठाकरेंकडे एक जी काही कार्यकर्त्यांची फळी आहे, त्यांचा जो एक वोट बँक आहे ती त्यांना मजबूत करावी लागेल. आणि उद्धव ठाकरेंना जे आपलं मॅनेजमेंट स्किल आहे, जे संघटना बांधून ठेवण्याचं जे स्किल आहे, अचूक उमेदवार देऊन तो निवडून आणण्याचं जे स्किल आहे ते त्यांना अधिक धारधार करावं लागणार आहे. अशा पद्धतीने जर का या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे बघितलं गेलं तर मग मात्र एक जागा जी आहे की ज्याला आपण पुन्हा असं म्हणूयात, एक भावनिक आणि एक सहानुभूतीची जी एक जागा फट निर्माण होते त्याचा बेनिफिट राज आणि उद्धव हे अगदी सहजरित्या उचलू शकताय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला किंवा याच्यामध्ये ज्या पद्धतीची मांडणी मी केलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली, ती जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.